तुम्ही हा अंबरखाना बघाल ना तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने असा पावन झालेला अंबरखाना आहे. वाह मित्रांनो, हेच आहे सह्याद्रीमधलं अमृत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही सकाळीच औंढा किल्ल्यावर गेलो होतो. आता चाललो आहे विश्रामगड म्हणजेच पट्टा किल्ल्यावरती. आणि हे बघा, पट्टा किल्ल्याच्या बरोबरच खाली आहे पट्टा किल्ला हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये एक ते दोन तास जरा आराम केला आहे. आज रात्री पण इकडेच थांबणार आहे. तर तुम्ही कधी येत असेल ह्या विश्रामगडावर किंवा पट्टा किल्ल्यावर ना, त्या हॉटेलचं मी तुम्हाला इथे खाली कॉन्टॅक्ट देईल. तुम्ही इथे राहण्याकरता, तुमची जेवणाकरता इथं पूर्ण तुमची सोय होऊन जाईल. आणि बरोबरच ह्या हॉटेलच्या बाजूने आपल्याला वरती किल्ल्याकडे वरती जाण्याकरता रस्ता आहे. आता बरोबर चार वाजलेत. आम्ही इथे एक दोन वाजता आम्ही इथं आलो होतो औंढा किल्ल्यावर. एकदा आराम बिराम केला आहे दोन तास. तर वरती बरोबर आपला हा समोरच आपल्याला विश्रामगड आपला हा किल्ला वरती बघायला भेटतो. आता आपण बरोबर पट्टा किल्ल्याच्या गेटच्या इथं आलो. आता इथं पट्टा किल्ला विश्रामगड असं आपल्याला गेट बघायला भेटतं. हे वन विभागाने लावलेला असा हा एक भला मोठा असा गेट आहे. आणि इथे प्रत्येक व्यक्तीचे तीस रुपये घेतात आणि लहान मुलं असेल तर त्याचे पंधरा रुपये घेतात एक. आणि इथूनच आपल्याला ह्या गेटच्या आतून आतमध्ये जाण्याकरता रस्ता आहे. इथून गेटच्या आतमध्ये आल्यावर ना आपल्याला गडाचा नकाशा इथे बघायला भेटतो. आपल्याला इथे काय काय बघायला भेटतं, कुठल्या कुठल्या वास्तू आहेत गडावर, त्याची पूर्णपणे ह्या नकाशामध्ये माहिती दिली आहे. तुम्ही हा नकाशा बघूनच तुम्ही इथून गडावर जा. तुम्ही गडावर जाणारी तुम्ही वाट बघाल ना तर वाट एकदम मळलेली वाट, एकदम मोठी अशी वाट आहे का. म्हणजे इथल्या वन विभागाने चांगल्या प्रकारे ह्या किल्ल्याची देखरेख ठेवली आहे, साफसफाई ठेवली आहे. अजिबात तुम्हाला जास्त कचरा वगैरे तुम्हाला काही ते बघायला भेटत नाही. आणि जाणारी वाट बघायला एकदम मोठी अशी वाट आहे बघा, एकदम मोठी वाट एकदम. इसवी सन सोळाशे एकाहत्तरमध्ये पट्टा हा किल्ला मोरो त्र्यंबक पिंगळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकरिता जिंकला व स्वराज्य सामील केला.
गडावर चढता वेळेस ना वन विभागाने ना तुम्हाला बघा पूर्णपणे गडाच्या वरतीपर्यंत आपल्याला रेलिंग लावलेलं बघायला भेटते. आणि हा पूर्णपणे रस्ता आहे ना असा दगडांनी पूर्णपणे नीट केलेला आहे, म्हणजे आपल्याला चढण्याकरता इझी जाईल. गडावर येताना तुम्हाला खूप सारी माकडे इथे बघायला भेटतील, पण ते काय करत नाही. जर तुम्ही त्यांना खाण्याची पिण्याची वस्तू दिली ना तर ते तुमच्याकडून वस्तू बिस्तू घेऊन खेचण्याचं तुमचे जास्त हे करतील. तर खाण्यापिण्याची वस्तू तुम्ही जास्त इकडे त्यांना द्यायला वगैरे घेऊन येऊ नका, तुमच्या पूर्ण ते वरपर्यंत नाही तर मागं लागतील.
सोळाशे एकोणऐंशीमध्ये आपल्या दक्षिण मोहिमेच्या अंतिम टप्प्यात महाराजांनी जालन्याची लूट केली. छत्रपती शिवाजी महाराज ह्यावेळी जालनापूर मोगलांवर चालून गेलेली व सोने, नांदी, हिरे, मोती घेऊन महाराज रायगडाकडे निघाले. दरम्यान महाराजांना सोने नाणे घेऊन रायगडाकडे जात असल्याची खबर मुघल सरदार रणमस्त खानला लागली.
आपल्या एक दगडात कोरलेले एक लेण्या बघायला भेटतात. पण स्वामी महाराज यांची ही गुफा आहे, पण ती गुफा पूर्णपणे आता बाहेरून बंद करण्यात आली. पूर्णपणे जाळीचा गेट लावून आतमध्ये जाण्याकरता तुम्हाला प्रवेश देत नाही. ही जशी गुफा बघतो तसं आपल्या इथे वरतून इथे पूर्णपणे वरती किल्ल्याकडे जाण्याकरता रस्ता आहे.
जालन्याची प्रचंड लूट होती. ही बातमी मोगल सरदार रणमस्त खानला समजताच तो महाराजांच्या मागावर निघाला. दहा हजार मोठी फौज घेऊन तो महाराजांच्या मागावर निघाला. लूट जास्त असल्यामुळे राजांच्या फौजेची गती मंदावली होती. मोगली फौजांनी मराठा सैन्यावर आक्रमण केले. संगमेश्वरजवळ रयतवाडी येथे दोन्ही सैन्यामध्ये गाठ झाली. अठरा, एकोणीस व वीस नोव्हेंबर असे तीन दिवस तुंबळ युद्ध झाले. खानाच्या दिमतीला औरंगाबादहून मोठी कुमक रवाना झाल्याची खबर महाराजांना समजली.
किल्ल्याच्या मध्यापर्यंत येतो ना तसं आपल्याला एक भवानी मातेचे एक मंदिर बघायला भेटतं. पूर्णपणे गुफेच्या आतमध्ये असं हे मंदिर बनवण्यात आलं आहे. एकदम सुंदर अशी आणि एकदम मोठी गुफा आहे का.
सेनापती हंबीरराव, धनाजी जाधव, छत्रपती शिवाजी महाराज हे आघाडीवर होते. पण सेनापती हंबीररावांनी बहिर्जी नायकांना छत्रपती शिवाजी महाराजांना पट्टा किल्ला गाठण्याकरता सांगितले. निवडक पाचशे घोडस्वार घेऊन महाराज पट्टा किल्ल्याकडे रवाना झाले. संगमेश्वर जवळ रयतवाडी येथे आपल्या आयुष्यातील शेवटची लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी लढली. एकवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशी या दिवशी आणि Nashik जिल्ह्याच्या हद्दीवर असणाऱ्या अकोला तालुक्यातील पट्टा किल्ल्यावर आले. त्यांनी सतरा दिवस या किल्ल्यावर वास्तव्य केले होते. ते विश्रांतीसाठी थांबले म्हणून या किल्ल्याचे नाव विश्रामगड असे पडले होते.
बघा आता आपण गडाचा जो जुन्नर दरवाजा आहे ना तिथपर्यंत आलोय. एकदम मस्त आणि एकदम भक्कम अशा स्थितीमध्ये आपल्याला हा जुन्नर दरवाजा बघायला भेटतो. वन विभागाने इथे अर्ध्यापर्यंत रेलिंग लावल्यात, पुढे रस्ता त्यांनी बंद केला आहे, कारण की पुढे एकदम खाली डोंगर आहे ना, उतरण्याकरता इकडून जाणारी जी वाट आहे ती बंद केली. ही जी खालच्या पट्टा गावातून येणारी वाट आहे ना तीच चालू आहे. पण तुम्ही दरवाजा बघाल ना
एकदम भक्कम असा दरवाजा आहे का. हे बघा, तुम्ही बघा ना, दोन बुरुजांच्या आतमध्ये हा पूर्णपणे बांधलेला असा दरवाजा आहे. इथल्या दरवाजा ह्या दोन्ही साईडला आपल्याला पूर्णपणे ह्या अशा आडसा बघायला भेटतात. म्हणजे आपण जेव्हा दरवाजा लावतो ना, हा दरवाजा असा बंद केला आतल्या साईडनी तर एक लाकूड असते, ते लाकूड पूर्णपणे इथे सरकवलं जात आणि दरवाजा परत बाहेरच्या साईडनी इथं आतल्या साईडला उघडता नाही यावा, ह्याकरता हे आडसं इथे लावतात. मग या साईडला दोन्ही साईडला होल आहेत बघा. तुम्ही बघाल ना, दोन्ही साईडचे बुरुज आपल्या इथे बघायला भेटतो बघा. ह्या एक साईडचा बुरुज आहे आणि ह्या एक साईडचा असा एक हा बुरुज बघायला भेटतो. एकदम भक्कम असा जुन्नर दरवाजा मित्रांनो बघायला भेटतो. जसं आपण त्या महादरवाजातून जसं पुढे आल्यावर ना आपल्याला बघ पाण्याचं टाकं बघायला भेटतं. एकदम भलं मोठं असं पाणी टाकं आहे. खाली उतरण्याकडे तुम्हाला काही पायऱ्या पण आहेत, पण आता इथे जाऊ शकत नाही कारण तुम्ही माकड बघा किती आलेत. एकदम त्यांचा पूर्णपणे झुंड झाला आहे, म्हणजे त्यांचा मोर्चा वाटतो पाणी पिण्याकरता. सगळे खाली उतरले अर्धे पाणी पिण्याकरता. आणि वरती घाण बिन काय पडू नये किंवा कुठल्या माकडाच्या आतमध्ये पडू नये त्याकरता बघा पूर्ण वरती जाळी लावून घेतली असेल. तसं पण हे पाणी टाकं बघून पुढे आल्यावर ना इथे श्री पट्टा अष्टभुजा देवीचं मंदिर बघायला भेटतं बघा. सध्याच्या काळामध्ये हे पूर्णपणे मंदिर बांधण्यात आले. मंदिराच्या बाजूला ना पूर्णपणे दगडाच्या आतमध्ये आपल्याला कोरले एक तुळशी वृंदावन बघायला भेटतं बघा. एकदम उंच असं तुळशी वृंदावन आहे, एक चार ते पाच फूट असं एकदम उंच असं तुळशी वृंदावन आहे बघा. एकदम दगडाचं असं बनवलेलं आहे आणि ते एक जागे ह्याच खालती या जागेमध्ये एकदम फिक्स केलं आहे सिमेंट वगैरे लावून. एकदम मस्त आहे का, ह्याच्यावर मस्त बारीक फिक्स कोरीव काम पण केलं आपल्याला बघायला भेटते. आणि साईडला पूर्णपणे याचा कलर मारलेला बघायला भेटतोय. आता इथूनच आपण मंदिराच्या बाजूनेच वरती गडाच्या माथ्यावर जाण्याकरता रस्ता. आपण गड माथ्यावर येतो ना आपला एक अंबरखाना बघायला भेटतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरीमध्ये ठेवलेली एक मूर्ती आपल्याला बघायला भेटते. ही बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ना, त्याच्या मागे आपल्याला हा पूर्णपणे दगडातला आणि जुन्या काळातला असा अंबरखाना बघायला भेटतो. आणि तुम्ही आतमध्ये बघाल ना एकदम सुंदर आहे. तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो बघा मी, एकदम भारी आतमध्ये.
ह्या अंबरखान्याच्या आतमध्ये आलोय. तुम्ही बघाल ना वरती छेद बघा, एकदम गोल असं बघा घुमटा आकाराचे छेद छेद आहे. ह्या पण साईडला घुमटा आकाराचं आहे आणि ह्या पण साईडला आपल्याला घुमटा आकाराचं वर बघायला भेटतो. आणि वरतून प्रकाश येण्याकरता एक छोटासा होल पण आपल्या वरती बघायला भेटतो बघा. आतल्या साईडला पण सेम आहे. आणि तुम्ही आतमध्ये बघाल ना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्याला सिंहासनावर पूर्णपणे ठेवलेली बघायला भेटते. आणि साईडला पूर्णपणे आपले सैनिक जे आपले मावळे होते ते पूर्ण इथे बघायला भेटते बघा साईडला. आणि एक इंग्रज राजा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करताना तिथे बघायला भेटतो बघा. म्हणजे जसं ज्या मला राज्याभिषेक सोहळा झाला ना त्याचा प्रसंग इथं आतमध्ये पूर्णपणे दाखवण्यात आला आहे. एकदम सुंदर आहे मित्रांनो. आपण खरोखर तर हा प्रसंग आपण बघितला नाही, पण आज पण आपल्याला आज ह्या पट्टा किल्ल्यावर या अंबरखानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचं इथं पूर्णपणे एक स्वरूप पाहायला भेटते. एवढं भारी वाटतंय ना. आणि त्यात इंग्रज अधिकारी आपल्या महाराजांना मुजरा करताना एकदम सुंदर आहे. आणि तुम्ही इथे बघाल ना ह्या पूर्णपणे भिंतीवर ना छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी ज्या ज्या लढाई केली होत्या ना त्या प्रत्येक लढाईचे ते प्रसंग इथं आपल्याला इथे बघायला भेटतात. हे बघा ज्याला मला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, हे बघा ती पूर्णपणे इथे मूर्ती बघायला भेटते. ह्या साईडला बघाल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतलेली स्वराज्याची रायरेश्वरच्या मंदिर आहे, तो इथे प्रसंगाचा एक फोटो बघायला भेटतो. ह्या साईडला बघाल तुम्ही जेव्हा पहिला किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात तोरण बांधले तो हा तोरणा किल्ल्याचा इथे प्रसंग आपल्याला इथे बघायला भेटतो. आणि इथे मुरारबाजी देशपांडे हे बघा त्यांची आपल्याला इथे एक लढाई बघायला भेटते पुरंदरची. ह्या साईडला बघाल तर घोडखिंडीचे आपले बाजीप्रभू देशपांडेंची इथे लढाई बघायला भेटते बघा. ह्या साईडला तुम्ही जाल ना खालच्या साईडला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या म्हणजे ताब्यामध्ये होते तेव्हा सुटले, तोही आपल्या इथे प्रसंग बघा इथे बघायला भेटतो. आणि ह्या साईडला शाहिस्ते खानाची जेव्हा महाराज पुण्याच्या लाल माने बोटं तोडतात तो इथे एक प्रसंग बघायला भेटतोय. सुंदर असा हा अंबरखाना मित्रांनो. तुम्ही कधी ह्या पट्टा किल्ल्यावर याल ना तुम्ही हा अंबरखाना ना आवर्जून तुम्ही बघा.
इथं आल्यावर ना एकदम मन आहे ना आपलं प्रसन्न होतं. एकदम मोठा पण आहे, जसा पहिल्याच्या काळामध्ये पूर्वीच्या काळामध्ये होतो ना तसा आपल्या इथं हा अंबरखाना अजून पण आहे. याच्या भिंती, याच्या वरचं छप्पर, आतलं छप्पर हे बघा आतल्या पूर्णपणे. आणि आपल्याला महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा प्रसंग येतो पूर्णपणे उभी उभी केलेला आपल्याला बघायला भेटते. तुम्ही हा अंबरखाना बघाल ना तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने असा पावन झालेला अंबरखाना आहे. आणि ह्या इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा ते बारा दिवस विश्राम केला होता, त्यामुळेच ह्या गडाला विश्रामगड हे नाव पडलं आहे. हे बघा, जसं तो आपण अंबरखाना बघून आल्यावर ना थोडं पुढे आल्यावर ना आपल्याला हत्ती हौद बघायला भेटतो बघा. एकदम मोठं असं हे पाण्याचे टाके बघा, एकदम मोठे बघा. ह्या साईडला बरोबर ते अंबरखाना बरोबर त्याच्या मागच्या साईडला जा हत्ती तलाव असा पूर्णपणे बघायला भेटतो बघा. एकदम मोठा असा हा तलाव आहे. तो हत्ती तलाव बघतो ना, थोडं वरती आलो ना आपला एक गडाचा ना भला मोठा असा पठार बघायला भेटतो बघा. एकदम भला मोठा असा पठार पठार आहे पूर्ण तिथपर्यंत बघा, वरपर्यंत आहे. आता सूर्य मावळतीला आलाय बघा, खाली जाण्याकरता सुरुवात झाली सूर्याची. इथे बाजूलाच ना आपल्याला काही टाक्याचे अवशेष ते बघायला जाऊया पहिले. समोरची टेकडी बघायला भेटते बघा, हिला सोन टेकडी असे म्हणतात हा, म्हणजे ह्या पूर्णपणे टेकडीला. आणि ह्या टेकडीवर आपल्याला सीता हौद, शिवकालीन गुफा, धान्य कोठार, बारा हौद, सात हौद हे असे पूर्णपणे आपल्याला ह्या साईडला पूर्ण बघायला भेटतील. आता आपण बघूया पहिले धान्य कोठार आणि पुढे जाऊन आपल्याला सात हौद बघायला भेटतील, पहिले ते बघूया. तुम्ही माझ्या मागच्या साईडला बघायला असाल तुम्हाला काही पाण्या टाका इथे बघायला भेटत असेल बघा. हे एक टाके पाण्याचं आणि हे एक पाण्याचं टाके बघा. थोडं पाणी या दोघांमध्ये थोडं खराब आहे, याच्यात जरा जास्तच खराब आहे, हे तरी थोडं तरी चांगलं आहे. नात नात आपल्याला मागे येता शिवकालीन गुफा बघायला भेटलेली. आणि हे बघाल तुम्ही शिवकालीन इथे धान्य कोठार बघायला भेटतं. एकदम मोठं असं धान्य कोठार आहे, पण आतमध्ये जात नाही कारण की आतमध्ये मधमाशी आहेत, ते भनभन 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 करता येते आतमध्ये, त्याकरता आतमध्ये जात. तुम्ही बघाल ना आतमध्ये एक दोन तीन आणि एक चार चार खांबांवर पूर्णपणे गुफा म्हणजे उभी आहे. म्हणजे वरतून कुठला दगड खाली ढासळू नये त्याकरता आधार देण्याकरता एक खालच्या साईडने ना पूर्णपणे दगडांचे खांब बनवून आलेत. एकदम मोठी अशी गुफा आहे.
हे बघा, जसं आपण ते धान्य कोठार बघायला ना, आपल्या इथं बारा हौद बघायला भेटतात. तुम्ही मागच्या साईडला बघाल, एक दोन तीन, हा एक चार आहे, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, आपल्या असे इथे ना बारा हौद बघायला भेटतात. तुम्ही बघाल ना हौद हे एकदम मोठे असे हौद आहे का. आणि खाली एक पाच ते सहा फूट आपलं खोल पण, म्हणजे इथून पूर्णपणे तळ पण खाली इथे बघायला भेटतोय. असे एकदम मोठे असे आपल्या हौद हे बघायला भेटतात. तुम्हाला दाखवतो बघा मी. तुम्ही टाके बघाल ना, एकदम मोठे असे टाके आहेत. आणि हा टाके बघाल ना तुम्ही, एकदम स्वच्छ पाणी बघा. एप्रिल महिना चालू आहे तरी मग आपल्याला पूर्णपणे भरलेलं असं पाणी टाकं बघायला भेटतं. तुम्ही बघाल ना एकदम स्वच्छ आहे. आणि त्या साईडला आपण पाच ते सहा आपल्या टाकीकडे बघायला भेटतात. असे पूर्णपणे ह्या डोंगराच्या खालच्या साईडला आपल्याला बारा हौद बघायला भेटतात. हे बघा, रितेशनी बाटली भरवली आहे, तुम्हाला मी दाखवतो बघा पाणी पिऊन. बघू रितेश थोडं बघा, हे एकदम गार पाणी आहे का. वा मित्रांनो, हेच आहे सह्याद्रीमधलं अमृत. बघा ना तुम्ही, बघा, एकदम स्वच्छ पाणी आहे. आणि गार तर बघाल ना, एकदम गार लागतं का. कधी तुम्ही याल ना गड किल्ल्यांवर, हे असे टाक्यातलं पाणी असतं ना, ते तुम्ही पिया, तुम्हाला तेव्हा समजेल. ह्या टाक्यांमध्ये पाय बुडून बसायला नको किंवा घाण टाकायला नको, कारण की गडप्रेमी असतात ना आपल्यासारखे, त्यांना हे पिण्याकरता खूप उपयोग होतो. आपली ह्या विश्रामगड म्हणजेच पट्टा किल्ल्याची ना पूर्णपणे भटकंती करून झाले. आता मी गड उतार होतोय, कारण की सूर्य पण मावळतीला आलाय आणि अंधार होण्याच्या आधी आपल्याला खाली उतरून जायचं आहे. आणि आम्ही आज इथेच खालीच, ते खालची तुम्हाला मग अशी हॉटेल दाखवलं ना, पट्टा किल्ला हॉटेल, त्या हॉटेलमध्ये आज आम्ही राहण्याकरता आहे. आम्ही रात्री आज इथेच स्टे करता थांबणार आहे. आणि मित्रांनो, खूप सुंदर असा हा पट्टा किल्ला आहे. खालच्या साईडला जर तुम्ही आपण किल्ला चढ असो त्या साईडला अंबरखाना आपल्याला बघायला भेटेल. ते छत्रपती शिवाजी महाराजांची एक मेघडंबरीमध्ये बसवलेली आपली एक मूर्ती इथे बघायला भेटेल महाराजांची. आणि येता वेळेचा रस्ता ना एकदम सोपा आहे, फक्त हा भाग आहे ना पूर्ण पठार भाग एकदम मोठा. आणि हा सोन टेकडी ही आहे ना, आपण वरती नाही गेलो आपल्याला खूप अंधार होणार आहे, पण याच्या आपण नंतर कधी ये-, येऊ ना तर आपण ह्या सोन टेकडीवर एकदा नक्की जाऊ. पण ह्या सोन टेकडी तुम्ही साईडने जाल ना, इकडे तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला शिवकालीन गुफेंचे, धान्य कोठाराचे, बारा टाक्यांचे तुम्हाला अवशेष इथे बघायला भेटतील. तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही कधी या विश्रामगड म्हणजेच पट्टा किल्ल्यावर जर तुम्ही आले नसेल ना, तुम्ही एकदा नक्की या, तुम्ही या पट्टा किल्ल्यावर या. खूप सुंदर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा पट्टा किल्ला आहे.
तर मित्रांनो, आता होतोय गड उतार. तर तुम्हाला आपली ही पट्टा किल्ला म्हणजेच विश्रामगडची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली ना, तुम्हाला नक्की कमेंटवर सांगा आणि आपल्या व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नसेल केलं ना, तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण परत भेटू अशा एका नवीन गड किल्ल्यावर. तोपर्यंत तुमची मी रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.